आपलं कोणीही नसतं, आपण एकटेच असतो, हे आपण समजून घेतलं पाहिजे. बऱ्याच लोकांचा असा भ्रम असतो की मला खूप लोक मानतात, मला खूप मित्र आहेत, खूप नातेवाईक आहेत, मी खूप लोकांना मदत केलेली आहे, मी खूप लोकांना उपकार केलेले आहेत आणि ही सगळी लोकं माझ्या खूप जवळची आहेत. परंतु जेव्हा वेळ येते किंवा आपली वेळ संपून जाते तेव्हा ही सगळी माणसं एकटी पडलेली आपल्याला दिसतात. ही माणसं एकटी असतात. दूरचेच सोडाच, पण घरातले, कुटुंबातले, अगदी आई वडील, पत्नी, मुलं, भाऊ बहिणी कोणीही वेळेला येत नाही, कुणीही काही आपलं करत नाही, आपल्यासाठी कोणी उरत नाही किंवा पुरतही नाही. किती संपत्ती असली, किती मोठी प्रतिष्ठा असली, किती मान असला, किती पदं आपण उपभोगलेली असली, शेवटी माणूस हा एकटा पडतो, एकटाच असतो. खूप लोक आपल्या मुलांमध्ये स्वप्न पाहतात, जे आपल्याला जमलं नाही ते मुलांनी केलं पाहिजे, करावं, किंवा मी जमवलेली संपत्ती त्यांनी भर टाकली पाहिजे असं अनेक लोकांना वाटत असतं. पण असं प्रत्येक वेळी प्रत्येक कुटुंबात घडलंच असं काही नसतं. मुलांना प्रत्येकाला ज्याची त्याची स्वप्न असतात. मुलं ही वेगळी व्यक्ती असते आणि त्यांना आपल्या स्वप्नांशी, तुम्हाला काय वाटतं याच्याशी काही देणं घेणं नसतं. ते पुढं पाहत असतात, मागं कोणी पाहत नाही. आपणही तेच केलेलं असतं, आपल्या मागच्यांनीसुद्धा तेच केलेलं असतं आणि आपल्या पुढच्या पिढ्यासुद्धा तेच करणार असतात. कारण जसजसं आयुष्य पुढं जातं, माणसं जसजशी पुढं जातात तसतसं मागचं आपल्याला दिसत नाही किंवा मागं वळून जरी तुम्ही पाहिलं तर सगळं धूसर झालेलं असतं. त्याच्यामुळं मागच्या माणसांकडे लक्ष द्यायला कोणाला वेळ नसतो. निसर्गाचा तो नियम असतो. या गोष्टी समजून घेणं खूप आवश्यक असतं. खूप लोक वार्धक्यामध्ये दुःखी होतात. वृद्ध झाल्यानंतर त्यांचा भ्रमनिरास होतो आणि दुःखातच त्या लोकांचा अंत होतो. याला थोडेफार अपवाद असतात, परंतु बरीच लोक शेवटच्या शेवटच्या काळात एकटी पडतात, दुःखी होतात आणि त्यांना जे अपेक्षित असतं, त्यांनी ज्या मुलांकडून, पुढच्या पिढीकडून ज्या अपेक्षा केलेल्या असतात त्या अपेक्षा पूर्ण होत नाहीत.
किती संपत्ती लोकांकडे असली, मान प्रतिष्ठा सगळं असतं. कितीतरी खूप श्रीमंत लोक असतात, मोठमोठी पदं भोगलेली असतात, प्रतिष्ठित घर असतं, परंतु मुलं व्यसनी निघतात, पुढची पिढी खराब निघते, सगळं घालवतात. घरामध्ये कुटुंबात अडचणी संकटं निर्माण करतात आणि सगळ्या कुटुंबातील सगळ्या माणसांची आयुष्याची वाट लावतात, वाताहत करून घेतात. आपण आपली स्वप्न कधी मुलांवर लादण्याचा प्रयत्न करू नये. आपलं जसं आयुष्य गेलं, जसं गेलं तसं गेलं. कारण मुलं जर चांगली असली तर ते प्रगती करतात. कितीतरी मुलं कुटुंबाला पुढं नेतात आणि कितीतरी मुलं असतात की जी कुटुंबाच्या जीवावर, भावांच्या जीवावर, आईवडिलांच्या जीवावर मोठी होतात आणि नंतर कुटुंबाला, आईवडिलांना वाऱ्यावर सोडून देतात, त्यांच्याकडं लक्षही देत नाही. असे आपल्याला रोज माणसं आपल्या आजूबाजूला पाहायला मिळतात. थोडेसे पैसे जवळ आले की लोक आई वडील, भाऊ बहीण सगळ्यांना विसरतात. कधीकधी चूक दोन्ही बाजूने असू शकते. काहींचे वेगळे अनुभव असतात, परिस्थिती वेगळी असते. काही लोक घरातील महिलांचं ऐकून बिघडतात. आणि या सगळ्या गोष्टी ज्या त्या घरातील कुटुंबातील परिस्थिती किंवा संस्कार याच्यावर अवलंबून असतात. कितीतरी माणसं बाहेर पैसे उधळतात, दानधर्म करतात, लोकांना मदत करतात, स्वतःच्या नावासाठी नको तिथं नको तेवढा खर्च करतात, मौज मजा करतात. परंतु घरी काही करायची वेळ आली, आईवडिलांसाठी काही खर्च करायचा वेळ आला, अगदी दवाखाना आला तरी या लोकांच्या जीवावर येतं. अशी लोकं आपल्याला आपल्या जवळपास पाहायला मिळतील, आपल्या नात्यातही पाहायला मिळतील. परंतु ग्रामीण भागात किंवा शेतकरी कुटुंबामध्ये अजून थोडीफार लोक नीतिमत्ता ठेवलेले आपल्याला दिसतील. आणि या सगळ्या गोष्टींचा आपण जर विचार केला, त्यामुळे प्रत्येकाने माझं कोणीतरी आहे, मला खूप पाठिंबा आहे, माझ्या मागे खूप चांगले लोक आहेत, ह्या भ्रमातून बाहेर पडलं पाहिजे. कारण आपलं स्वतःचं ओझं फक्त आपल्याला स्वतःलाच व्हावं लागतं. याचा अर्थ असाही नाही की सगळीच माणसं वाईट असतात किंवा सगळीच माणसं अशी निघतील असंही काही नसतं. कधी कधी काही माणसं मदतीला येतात, आपल्या वेळेला धावून येतात, आपल्यासाठी प्रयत्न करतात, मदत करतात, खर्च करतात, परंतु त्या गोष्टीला मर्यादा असते.
कारण शेवटी माणूस थकला की जवळही कोणी येत नाही, कोणी विचारत नाही. आणि हे सगळं आपण मागच्या आयुष्यात कसं वागलो, आपण लोकांना कसं वागवलं, आपण आपल्या कुटुंबाला कसं वागवलं, आपण आपल्या जवळच्या लोकांशी कसं वागलो, त्यांना मदत केली, या सगळ्यावर या गोष्टी अवलंबून असतात. आणि आपण जर चांगलं वागलो, कर्म चांगलं ठेवलं तर नक्कीच लोक आपल्याला मान देतात, आपला आदर करतात. या सगळ्याची जाणीव प्रत्येकाने ठेवावी आणि आपण आपल्या शेवटच्या आयुष्यात कोणासाठी ओझं होऊ नये याची काळजी घ्यावी. आणि या गोष्टीचंही भान ठेवलं पाहिजे की आपण शेवटी एकटे असतो आणि त्या एकटेपणाला तोंड द्यायला किंवा आयुष्याशी संघर्ष करायला आपण शेवटपर्यंत सक्षम राहिलं पाहिजे. मित्रांनो, आपण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपण हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया लगेच सबस्क्राईब करावं. व्हिडिओ चांगला वाटला तर आपण शेअर करावा. व्हिडिओ आवडला तर कमेंट बॉक्समध्ये तसं नमूद करावं. डिस्क्रिप्शनमध्ये माझे फोन नंबर्स दिलेले आहेत, त्यावर अवश्य संपर्क करावा. आणि हे जे छोटे छोटे सॉफ्ट स्किल आहेत हे शिकण्यासाठी आपण अवश्य संपर्क करावा. आपण या संबंधी एक दिवस दोन दिवसाचे छोटे छोटे कोर्सेस घेतो, त्यामध्ये आपल्या अडीअडचणी, आपली संकटं सोडवण्याचा प्रयत्न करतो, लोकांना मदत करण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा अशा कुठल्याही समस्येसंदर्भात आपण अवश्य संपर्क करावा. आणि पुन्हा एकदा सर्वांना विनंती की आपण चॅनल सबस्क्राईब करावं, कमेंट बॉक्समध्ये कमेंट कराव्यात आणि आपले जवळचे मित्र मंडळी, नातेवाईक असतील त्यांच्यावर हा व्हिडिओ शेअर करावा. आणि आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल किंवा अशा काही विषयांवर नवीन व्हिडिओ बनवायत असं वाटत असेल तर कृपया तसा माझ्याशी संपर्क करावा किंवा कमेंट बॉक्समध्ये तसं नमूद करावं, एवढीच सर्वांना विनंती आहे. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद. आपलं कोणीही नसतं, आपण एकटेच असतो हे आपण समजून घेतलं पाहिजे. बऱ्याच लोकांचा असा भ्रम असतो की मला खूप लोक मानतात, मला खूप मित्र आहेत, खूप नातेवाईक आहेत, मी खूप लोकांना मदत केलेली आहे, मी खूप लोकांवर उपकार केलेले आहेत.
आणि ही सगळी लोकं माझ्या खूप जवळची आहेत. परंतु जेव्हा वेळ येते किंवा आपली वेळ संपून जाते तेव्हा ही सगळी माणसं एकटी पडलेली आपल्याला दिसतात. ती माणसं एकटी असतात. दूरचेच सोडाच, पण घरातले, कुटुंबातले, अगदी आई वडील, पत्नी, मुलं, भाऊ बहिणी कोणीही वेळेला येत नाही, कुणीही काही आपलं करत नाही, आपल्यासाठी कोणी उरत नाही किंवा पुरतही नाही. किती संपत्ती असली, किती मोठी प्रतिष्ठा असली, किती मान असला, किती पदं आपण उपभोगलेली असली, शेवटी माणूस हा एकटा पडतो, एकटाच असतो. खूप लोक आपल्या मुलांमध्ये स्वप्न पाहतात, जे आपल्याला जमलं नाही ते मुलांनी केलं पाहिजे, करावं, किंवा मी जमवलेली संपत्ती त्यांनी भर टाकली पाहिजे असं अनेक लोकांना वाटत असतं. पण असं प्रत्येक वेळी प्रत्येक कुटुंबात घडलंच असं काही नसतं. मुलांना प्रत्येकाला ज्याची त्याची स्वप्न असतात. मुलं ही वेगळी व्यक्ती असते आणि त्यांना आपल्या स्वप्नांशी, तुम्हाला काय वाटतं याच्याशी काही देणं घेणं नसतं. ते पुढं पाहत असतात, मागं कोणी पाहत नाही. आपणही तेच केलेलं असतं, आपल्या मागच्यांनीसुद्धा तेच केलेलं असतं आणि आपल्या पुढच्या पिढ्यासुद्धा तेच करणार असतात. कारण जसजसं आयुष्य पुढं जातं, माणसं जसजशी पुढं जातात तसतसं मागचं आपल्याला दिसत नाही किंवा मागं वळून जरी तुम्ही पाहिलं तर सगळं धूसर झालेलं असतं. त्याच्यामुळं मागच्या माणसांकडे लक्ष द्यायला कोणाला वेळ नसतो. निसर्गाचा तो नियम असतो. या गोष्टी समजून घेणं खूप आवश्यक असतं. खूप लोक वार्धक्यामध्ये दुःखी होतात. वृद्ध झाल्यानंतर त्यांचा भ्रमनिरास होतो आणि दुःखातच त्या लोकांचा अंत होतो. याला थोडेफार अपवाद असतात, परंतु बरीच लोक शेवटच्या शेवटच्या काळात एकटी पडतात, दुःखी होतात आणि त्यांना जे अपेक्षित असतं, त्यांनी ज्या मुलांकडून, पुढच्या पिढीकडून ज्या अपेक्षा केलेल्या असतात त्या अपेक्षा पूर्ण होत नाहीत. किती संपत्ती लोकांकडे असली, मान प्रतिष्ठा सगळं असतं. कितीतरी खूप श्रीमंत लोक असतात, मोठमोठी पदं भोगलेली असतात, प्रतिष्ठित घर असतं, परंतु मुलं व्यसनी निघतात, पुढची पिढी खराब निघते, सगळं घालवतात.
घरामध्ये कुटुंबात अडचणी, संकटं निर्माण करतात आणि सगळ्या कुटुंबातील सगळ्या माणसांची आयुष्याची वाट लावतात, वाताहत करून घेतात. आपण आपली स्वप्न कधी मुलांवर लादण्याचा प्रयत्न करू नये. आपलं जसं आयुष्य गेलं, जसं गेलं तसं गेलं. कारण मुलं जर चांगली असली तर ते प्रगती करतात. कितीतरी मुलं कुटुंबाला पुढं नेतात आणि कितीतरी मुलं असतात की जी कुटुंबाच्या जीवावर, भावांच्या जीवावर, आईवडिलांच्या जीवावर मोठी होतात आणि नंतर कुटुंबाला, आईवडिलांना वाऱ्यावर सोडून देतात, त्यांच्याकडं लक्षही देत नाही. असे आपल्याला रोज माणसं आपल्या आजूबाजूला पाहायला मिळतात. थोडेसे पैसे जवळ आले की लोक आई वडील, भाऊ बहीण सगळ्यांना विसरतात. कधीकधी चूक दोन्ही बाजूने असू शकते. काहींचे वेगळे अनुभव असतात, परिस्थिती वेगळी असते. काही लोक घरातील.